पूजा ताई, ओ पूजा ताई, आवाज येतोय का सांगा आता. आवाज येत आहे का? बोले बोले यूट्यूब फॅमिली, यूट्यूब फॅमिली बोली. लाईव्ह बंद पडली होती माझी. हो, येत आहे आवाज. ओके, मी thank you. मग येतोय का आवाज? काय म्हणता मग, झाला का चहा पाणी? राधे राधे. चहा खाल्ला का मग? हे पाय, हे अशी तुमची वहिनी कडंग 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 भांडे वाजवतील, काय करा. लय अवघड आहे बाबा, लय अवघड आहे. <laughs> नाही नाही, मग तुमच्या घरी उलट आहे, आमच्या घरी चहा खाऊन गेल्या. चहा पिला का चहा चावते अशा करम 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 करम. पाव डुबाला का पाव बरोबर खाते चहा. तोच म्हणते काय म्हणत्या, त्याच्याबरोबर खात्या चहा.
हा, रागात ही वहिनी. दडंग दडंग. वहिनी रागात आहेत, ते भांडे फेकत आहेत म्हणून आवाज. आत्ता स्वयंपाक झाला, मग चालू भांडी धुणं. पूजाताई नमस्कार. हे पाहतो कोण नमस्कार म्हणते तुम्हाला पूजाताई. भरतील भरतील नाही मारतील. कोण करत आहे कमेंट? तुमची वहिनी बोलत आहे तुमच्यासोबत. <laughs> तुम्हीच करत आहे कमेंट, वहिनी बिचारी कामात आहे. राधा वहिनी नमस्कार. जियाताई नमस्कार. लाईक डन. सात नंबर, सात नंबर, हा सात नंबर. नाही हो, मी काय कमेंट करू? तुमची वहिनी बोलू तुमच्यासोबत. मी तुमच्यासोबत ऑनलाईन बोललो डायरेक्ट. तुमची वहिनी कमेंट करून बोलती तुमच्यासोबत. जियाताई काय म्हणता मग? चहा नाश्ता माहिती दादा, चहा नाश्ता झाला का? नमस्कार. चहा नाश्ता पण झाला, जेवण पण झालं. <laughs> माईक मध्ये बोला हो वहिनी. लाईक सात नंबर. धन्यवाद ताई. भारी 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 भारी. तुमची वहिनी चालू भांडे धुणं. येऊ का आवाज भांड्याचा? गुड मॉर्निंग तुम्हाला पण, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
नाही रे हो, मै मीच बोलून का भेटून तुम्हाला. तुमची वहिनी कामामध्ये ती काय बोलत. <laughs> भांडे फेकून मारेल, गप्प बसा. नाही नाही, भांडे मारायला नाही झालं नाश्ता तुमचा. चला नाश्ता जया ताई. मला काय भांडे फेकून मारेल ती. मी उचलून बाहेर फेकून देईन. <laughs> काय झालं असाला? काल पण सीसी काय म्हटलं पूजा ना, काल पण सीसी वाढली आणि तुम्ही लाईव्ह बंद केली. हो ना, काल सकाळी ना ते मला कामाला जाणार होतं आपल्या घरच्या वावरामध्ये. मग काल पाऊस आला नव्हता ना, टाईम नव्हता मग माझ्याकडे लाईव्ह चालू ठेवायला. वहिनींना सांगू का? सांगा सांगा. <clears throat> काय करू वहिनी? मी काय घेतले दहा मिनटं लाईव्ह चालू ठेवली काल पूजाताई. टाईमच नव्हता लाईव्ह चालू ठेवायला. म्हणलं पाहू लाईव्ह चालू करून जरशी दहा मिनटं. नंतर मग शेतात जायचं होतं ना. आज आहे जरसक निवांत. नऊ वाजे लोक समजा. आता पण सीसी वाढली आहे, बंद करू नका. हा सात दिसू ना मला. बोलवा बरं सांगतो. अठरा नाही ना, एवढे नाही ना, मला सातच दिसू राहिले. काय रे? हो, ते कुठं
काय
चाललं चाललं
माझ्या डब्यामध्ये
कोण्या डब्यामध्ये आता?
कोणतेही किती कापड्या किती पिवळं ढवळं डबा नाही का?
फायबरचे डबे का?
मग
याच्यात काय टाकलं ते?
किती खुटीला हे असं लटकून पण इथे जात.
नाही पडत ना ती पुन्हा.
कृष्ण हरी.
बोला आता, काय म्हणता? कमेंट किती गेल्यावर घाबरले गाऊ मॅगे गाव पळून गेले, पळून गेले सीसीवाले. आता सात आहे. हा, कधी सात होत्या, कधी नऊ होत्या. जास्त नाही राहते, पण मग जसं तेवढी बी असले बरं आहे. आहे का नाही पूजा ताई? धन्यवाद या ताई सपोर्टिंग कमेंट. रमेश दादाला पाहून गेले तर कानातल्या वस्तूला कसं काय झालं का? सांगू नाही राहिलंय, काय नाही सांगू बरं सांगा. मी आवाज मी आवाज मारू राहिली नाही, ते कान करून पाहायला गेलो तुम्ही कानावर जरा वच करून ना वडापाव वडापाव, त्याच्यामुळं त्या वहिनीचा आवाज आला असा तुम्हाला बोला साधा स्पीकरमध्ये. कुठे चालले? थांबा थांबा हो पूजाताई, पळू पळू नका करू जरा. माझा स्वयंपाक चालू आहे. राहू द्या स्वयंपाक तुमचा, इकडे बरं तुमच्या वहिनी स्वयंपाक या जेवाला तुम्ही या, दाजी सगळे सगळे आले की मी पण जातो बाबा. या बा, जे जे आता मी पळून राहिले तुम्ही जाते म्हणलं तर. माझा पण स्वयंपाक चालू आहे. स्वयंपाक कोणीच बनवू नका, आज आमंत्रण आहे आपल्या जेवायला या पत्त्यात दहा वाजता वरणबट्टी. खरंच स्वयंपाक चालू आहे आज. द्या ना संध्याकाळी का स्वयंपाक? आता गरम गरम वरणबट्टी खाऊन घ्या.
पूजाताई पळायला काय करत? ऑन ठेवते फोन. बर बर चालतंय. पोहे कांदा, पोहे कांदा, वा वा, शिरा शिरा, मस्त मस्त. अजून काही? इडली समोसा, इडली समोसा, वडापाव वडापाव. मध्ये मध्ये कमेंट करते. ओके ओके चालेल पूजाताई. जियाताई तुम्ही पण स्वयंपाक बनवू राहिले का? ऑन बी ठेवलं चालेल फोन. जमलं तशी कमेंट टाका नऊ वाजेपर्यंत फक्त, नंतर बंद करणार मी लाईव्ह. नंतर मलाही शेतात जावं लागतं ना. बोला भेंडी बनवत आहे माझी जळून जाईल. भेंडी मग भेंडी म्हणल्यावर. राधे राधे बोल जरा, राधे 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 बोल जरा. धन्यवाद धन्यवाद सगळ्यांचे धन्यवाद. एक तीन चार पाच सहा सात आठ नऊ. एक एक दोन दोन रे, तीन तीन रे, चार चार रे. चालू ठेवते, चालू ठेवा. राधे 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 राधे. मी पण चालू ठेवते. बर बर. येऊ का भेंडी खायला? जी ताई.
पूजा ताई, काय स्वयंपाक चालू आहे तुमचा? <laughs> एक एक कमेंट करतो या. खरंच का? आलोच मग लई पळत पळत. उद्या धन्यवाद मला ध्यानच राहिलं मला. आता देतो ब्लू. चपाती बनवते, चपाती भेंडी. आम्ही बनवली चपाती बैंगन. चपाती बैंगन बनवली. आता संध्याकाळचं पाहू आता काय काही नाही. ताई, काय स्वयंपाक बनवताय पूजा ताई तुम्ही सांग. काल लॉंग व्हिडिओ टाकणार मला, पण ते कामामुळं टाईमच नाही सापडला लॉंग व्हिडिओ बनवायला. शेतात गेलो होतो ना जमा करायला मला. करू म्हटलं लॉंग व्हिडिओ. आली वाटतं गोल गोल फिरायला लागली पुन्हा. थोडी फिरती, जास्त नाही. भात बट मस्त मेनू आहे मग पूजाताई. टी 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 टिरी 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 टी टी टी. कमेंट अटकल्या काय? नाही. फोनला तेव्हा येऊन गेल्या ती जानोडी ताई आली ती. काय होतं कोणत्या असं नाव. आता रेंज आली तर त्या गेल्या चालल्या. धन्यवाद पूजाताई, धन्यवाद जियाताई. आज वहिनी काय आज काय बनवले? आज बनवले वहिनीने वांगे, वांग्याची भाजी, बैंगन.
बैंगन बनाया, बैंगन, बैंगन और चपाती. <coughs> अच्छा, हा हा. नाश्ता केला म्या सध्या. डबा घेऊन जाणार डोंगरावर, मस्त पैकी निवांत खाणार. म्हशी घेऊन गेलो डोंगराकडे दहा अकरा वाजायला मी. आता नाश्ता केला, चहा घेतली. आता काही भूक नाही सध्या मला.
तीन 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 चाळीस.
<laughs> मग आयशीच आपली. एक दोन तीन फोन आहे आपल्याकडे आता चालू सध्या. एक हॉटस्पॉट जोडीले फोन, एक लाईव्हला आहे, एक स्पेशल कमेंट टाकायला आहे, पुन्हा सपोर्ट करायला पूजाताई, जियाताई. तुमची वहिनी म्हणते तीन तीन फोन. <laughs>
किती सगळं झालं.
मग काय यार, क्या हो गया पूजा ताई? दुसरा फोन वरून बी कमेंट करतो. हॉटस्पॉट जोडेल त्या फोनवर कमेंट करतो तुम्हाला. राधे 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 बोल जरा. त्याच्यावरून कमेंट होत नाही त्या फोनवर. तो अंगणवाडीच फोन आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यावर ऑप्शन नाही कमेंट करायचं, सबस्क्राईब करायचं ऑप्शन नाही त्याच्यावर. फक्त हॉटस्पॉट जोडले, बाकी अंगणवाडीच काम केलं जाते. आणि हा जो एक आता इमोजी पाठवत मी हो, हा असा इमोजी पाठवतो ना, हा फोन एक आहे याच्यावर केलं. काही नाही झालं. Supporting comment, okay okay.
आता ही जी आली ना, ही बी तुमच्याच वजह मोबाईल आहे, पण मग याच्यावर होऊ शकते. जो मेन फोन आहे का त्याच्यावर कमेंट सबस्क्राईब होत नाही, लाईक पण होत नाही. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. काय भाकर खाय पूजाताई, काय भाकर खाय? <laughs> जी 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 रे जी रे जी. काय म्हणताय? छत्रपती संभाजी महाराज की जय. Bye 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 bye. हा बाय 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 बाय. मी पण लाईव्ह बंद करतो आता ताई. चला माझा टाईम आता लाईव्ह बंद करा, नऊ वाजले. धन्यवाद पूजाताई. ओके ओके, चालेल चालेल. Bye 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 bye. नौ बज गए रे बाबा, नौ बज गई.